नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण इथं मी बघा लहान मुलींचे ड्रेस शिवले होते, फ्रॉक म्हणजे त्यामधून बघा ही नवी साडी होती ती उरलेली आहे, यापासून आपण मस्तपैकी गुढीला साडी शिवणार आहोत। त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आता थोडंसं वाकडं तिकडं आहे म्हणून आपण पदराच्या साईडने कट करून घेणार आहोत। तर त्या साईडने मी अगोदर पदर कट करून घेते। हे बघा, तुमच्या जर साडी जर नसेल तुम्ही ब्लाऊज पीस जर असेल ना काठपदराचा तो सुद्धा घेऊ शकते। बघा एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी बघा अगदी तीनशे चारशे रुपये घेतात गुढीचे ऑनलाईन। तिथं अगदी आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गुढी तयार करणार आहोत। ना तुम्ही ऑनलाईन बघू शकता किती महाग आहेत गुढी। ते या ठिकाणी बघा आता रुंदीला जे आहेत ना कापड आपण इथं मी सव्वा मीटर घेतलेलं आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दीड मीटरसुद्धा घेऊ शकता। तिथं मी सव्वा मीटर घेतला आहेत बघा, सरळ कट करून घेते। आता बघा इथं दोन्ही पण साईडने जे आपले काठ आहे ते सारखे साईड, त्याच्यामुळे कुठल्या पण एका साईडने बघा आपल्याला सतरा इंचावरती एक खून करून घ्यायची आहे आणि तिथून कट करून घ्यायची आहे साडी सरळ अशी दोन पार्टमध्ये बघा आता अशी ठेवून व्यवस्थित, म्हणजे एक भाग थोडा वरती आणि एक थोडा खालती असं या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे। तर या ठिकाणी बघा मी कट करून घेत आहे सरळ अशी साडी व्यवस्थित आथरून घेतली म्हणजे बघा भरपूर अशी मोठी होती, ब्लाऊज पीस जरी असेल तरी पण ही साडी होईल तुमची। आता सुईचा आणि उलटं बघून घ्यायचं आहे। बघा दोन्ही बाजू सुई वर ठेवायची अशा आपल्याला एकावरती एक सुईची बाजू वरती ठेवायची आहे। इथं कडेने वरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। चला तर आपण शिलाई पण मारून घेऊ। इथं मी गोल्डन कलरची लेस पण घेतली आहे आणि जो गोल्डन कापड होता ना त्याचे बघा आपण साडेपाच ते सहा इंचाचे असे दोन चौकोन कट करून घेतले आहेत। तर स्टिचिंग बघू आता आपण। तर या ठिकाणी बघा अगोदर जसे आपण ठेवले होते ना तसेच आपल्याला शिलाई करून घ्यायचे आहेत। बघा खूप म्हणजे खूप सोपी आहे, काहीच वेळ वगैरे लागत नाही, जास्त मोजमापचं पण झंझट नाही आहे याच्यामध्ये। आता इथं बघा साईडने जे ओपन पार्ट आहेत ना ते सुद्धा आपण डबल फोल्ड करायचे आणि शिलाई मारून घ्यायची आहे। आता जर लेस तुमच्याकडे जर असेल तरच लावली तरी चालेल, नसली तरी चालेल, काही हरकत नाही। माझ्या इथं थोडी जाड साईजची लेस होती बघा, एक इंच अशी लांबीची, म्हणजे जी रुंदीला आहेत ना ती एक इंच अशी रुंदीची होती, म्हणून मी ती वापर केली गोल्डन कलरची, कारण गोल्डन कलर कुठल्या पण साडीवर मॅच होतो।
आता बघा दोन्ही पण साईडने आपल्या शिलाई झालेल्या आहेत। आता इथं मी लेस जॉईन करून घेणार आहेत। भरपूर अशी जाड आहेत लेस, दिसायला पण छान दिसते। दुसऱ्या साईडने सुद्धा लावून घेणार आहेत मी। बघा जे आपण शिलाई केलेली आहेत ना ती कवर करून घ्यायची, शिलाई दिसणार नाही आपली। खालच्या साईडने थोडीशी फोल्ड करून घेते मी अशा पद्धतीने। आता बघा आपण अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहे। जसं आपण साडीला मिऱ्या टाकतो ना सेम त्याच पद्धतीने बघा अशा पद्धतीने व्यवस्थित सारख्या मिऱ्या टाकून घ्यायच्या आहे। वरती फक्त पाच इंच असं आला पाहिजे, याची रुंदी आहेत ना मिऱ्यांची, ती पाच इंचाची रुंदी ठेवायची फक्त, व्यवस्थित ॲडजस्ट करून ना। इथं बघा पिना वगैरे काहीच यूज नाही केले आहेत। नंतर शिवल्यानंतर तुम्ही प्रेस करून घ्या, म्हणजे एकदम व्यवस्थित सेट होतील। बघा बघा किती छान दिसत आहे लेअर दोन्ही पण। आता जो काठ आहेत बघा तो आपण असा उलटा ठेवायचा, जी सुईची बाजू आहे ते खालच्या साईडने ठेवायची। बघा अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे। याच्यावर एक दाब टेप देऊन घेतलं तरी चालेल। आता या ठिकाणी मी ना हे करून घेणार आहेत। तुम्ही इथं कापडाची जरी दोरी केली तरी चालेल, पण इथं माझ्याकडे गोल्डन कलरची दोरी होती ती मी कट करून घेतली। इथं मध्यभागी सेंटरला बघा दोन्ही कोण पण जॉईंट करून घ्यायची। आता दुसरा काठ आहे बघा तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे। जिथं बघा आपल्या शिलाई वगैरे धागे दोरी निघत नाही ना तो काठ खालच्या साईडने ठेवला मी आणि तीन साईडने शिलाई करून घेतली आहे। एक साईड ओपन ठेवायची आपल्याला अशा पद्धतीने। तुम्ही आता पाठीमागच्या साईडने बघा फोल्ड करून शिलाई दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, काही हरकत नाही, कारण ही टोपी काठीमध्ये अडकवण्यासाठी तशीच ठेवली आहेत मी इथं। इथं तुम्ही दाब टेप देऊन वरून सुद्धा एक लेस लावू शकता, पण ती लेस तांब्याखाली झाकून जाणार आहे, वरती नाही लावली तरी चालेल, काही हरकत नाही। आता इथं आपण बघा कापडाचे थोडेसे हे करून घेऊ, दिसायला पण छान दिसतील दोरीला। इथं मी छोटे छोटे दोन चौकोन कट करून घेतले आहेत, जसे आपण ब्लाऊजला बनवतो ना सेम त्याच पद्धतीने।
दुसऱ्या साईडला पण बनवून घेत आहे. थोडासा कॅमेरा साईडला गेला, ॲडजस्ट करून घ्या, कारण आपण शिवण्याच्या नादामध्ये असं पण समजत नाही का आपला कॅमेरा व्यवस्थित सेट आहे का नाही, कधी कधी चुकून होतं तसं. बघा अशा पद्धतीने दोन्ही पण झाले आहेत तयार. आज तुम्हाला याचा लुक दाखवते बघा फायनल कसा दिसत आहे तो, खालती ठेवून दाखवते म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दिसेल. या साडीचा कलर मोरपंखी आहे, पण व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा दिसतो, आता ओरिजिनल साडीचा कलर खूप छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मग आपली गुढीची जी उंची आहे ती तेहतीस इंच आहे, जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. बघा तेहतीस इंच आहे. खालती पण ठेवून दाखवेल तुम्हाला, बघा किती छान दिसत आहे. अजून याला प्रेस वगैरे पण काहीच नाही केलं मी, तरी पण याचा लुक बघा किती छान दिसत आहे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.